नमस्कार. मारुतीरायाचं सुंदरकांड आपण वाचत आहोत. मंगळवार ते शनिवार. नोकरीसाठी अतिशय चपखल आहे. ज्यांना नोकरी अपेक्षित आहे त्यांच्यासाठी तर ह्या हे सुंदरकांड आहेच, पण कुठल्याही अडचणी दूर करण्यासाठी सुद्धा सुंदरकांड ऐकावं, वाचावं. यासाठी तुम्हाला वाचायला वेळ नाही तर तुम्ही आम्हाला संपर्क करा. अडीचशे दोनशे एक्कावन्न पानं सुंदरकांड हा वाल्मिकी रामायणातला भाग आहे. आणि मारुतीरायांनी सीतामाईच्या शोधासाठी जी काही परीक्षा दिल्या प्रत्येक ठिकाणी, त्या परीक्षेतनं तो उत्तीर्ण होऊन सीतामाईंपर्यंत पोहोचलाच. असं ध्येय पूर्ण गाठण्यासाठी हे सुंदरकांड अतिशय उपयुक्त आहे. आज आपण त्यातला नववा सर्ग बघणार आहोत. आमच्या यावेळी मंगळवारच्या एक जातक स्वयंप्रभा मोहिते पाटील यांच्यासाठी ही उपासना सुरू आहे आणि त्यांना अपेक्षित सर्व यश लाभो हीच मारुतीरायाचरणी प्रार्थना. आणि या सुंदरकांडावर रोज आपण हनुमान चालीसा तीन वेळा म्हणत आहोत. मारुतीराय सर्वांना योग्य मार्ग दाखवेल. पुष्पक विमान पाहून रा हनुमान रावण भ भवनात जातो व तेथे निजविलेल्या हजारो सुंदर स्त्रिया निज पाहतो. नवमः नवमः सर्गः रावणस्य भवनं पुष्पक विमानं सुंदरनिवेशनं चावलोक्य हनुमता तत्र सुप्तानां सहस्रशः सुंदरीणां समवलोकनम समवलोकनम. अशा प्रकारे तो हजारो स्त्रिया, ह्या सुंदर स्त्रिया झोपलेल्या रा रावणाच्या भवनात पाहतो. तर पुढे काय होतं, तर रावणाच्या महालात परत येऊन हनुमान सीतेचा शोध घेऊ लागतो. एक योजन लांब व अर्ध योजन रुंद असे हे भवन होते. त्यात अनेक ओसऱ्या, ओट्या व खोल्या होत्या. तो हनुमान सीतेचा शोध घेऊन फिरू लागला. राक्षसांच्या त्या उत्तम सदनांना मध्ये तो शोध घेऊ लागला. तो एका सुंदर महालात शिरला. तेथे रावण व्यक्तिगत राहण्याचे सदन होते. चार दातांचे व तीन दातांचे हत्ती या सदनाच्या बाहेर घेरा घालून उभे होते व त्या त्यावर माहूत बसलेले होते. त्या सदनात रावणाच्या राक्षस जातीच्या स्त्रिया व पळवून आणलेल्या अनेक राजकन्या होत्या. तो महालात सागरासारखा व जलाशया चरांऐवजी स्त्रियांनी भरलेला असा दिसत होता. इंद्र, कुबेर व चंद्र यांच्या यांच्या ठिकाणची लक्ष्मी वैभव रावणाच्या ठिकाणी जास्त प्रकर्षाने विलसत होती. कुबेर, यम, वरुण यांचे वैभव तेथे जणू एकवटले होते व नित्य वस्ती करून होते. त्या महालाच्या मध्यभागी एक सु दुसरे दालन होते. वर घर म्हणावे असे पुष्पक विमान ठेवलेले होते. तेथे अनेक हत्ती होते. हनुमंताने पुनश्च सर्व निरीक्षण केले. ते विमान विश्वकर्म्याने ब्रह्मदेवाच्या आज्ञेवरून त्यासाठीच बनवले होते. कुबेरा कुबेराने मोठे तप करून ते ब्रह्मदेवाकडून प्राप्त केले होते. पण रावणाने कुबेराशी युद्ध करून त्याचा पराभव करून ते लंकेत आणले होते आणले आणि आपल्या ताब्यात ठेवले होते. त्यात लांडग्याचे मुखवटे बसवले होते. अनेक खांब होते. सोन्याचे खांब लक्ष वेधून घेत होते. त्यामुळे ते विमानरूप सदन फारच दैदिप्यमान दिसत होते. त्यात उंच उंच गुप्त खोल्या रचल्या होत्या. त्या शिक शिखररूप होत्या व विमानाची शोभा वाढवीत होत्या. त्याचा प्रकाश अग्निप्रमाणे किंवा सूर्याप्रमाणे होता. त्या ठिकाणी सोन्याचे जिने आणि सुंदर वेदी निर्माण केल्या होत्या. सोन्याचे व स्फटिकाचे झरोके व वातायन रचली होते. वेदी तर इंद्रनील व महानील मण्यांच्या बनवल्या होत्या. फरशी हरित मण्यांची व अन्य मूल्यवान मण्यांनी घडविले होते. त्यात खोल खोल मोती पण बन बसविले होते. सुगंधयुक्त लाल चंदनाच्या लाकडांच्या उप लाकडांचा उपयोग करून विमानात त्या विमानात केला होता, म्हणून मोती पण बसवले होते. सुंदरयुक्त लाल चंदनाच्या लाकडाचा उपयोग त्या विमानात केला होता, म्हणून मो म्हणून ते बालसूर्या समान दिसत होते. त्या विमानात कुटागार गुप्त खोल्या होत्या. हनुमान त्या विमानावर सूक्ष्मदेहाने चढला. तेथे बसून ते खाद्यपेयांचा जो सुवास सर्वत्र पसरला होता तो अनुभवू लागला. एखाद्या भावाने एखाद्या भावाला जवळ बोलवावे तसा तो सुवास वायूच्या योगाने वायुपुत्राला बोलावत आहे असे वाटू लागले. तो सुवास जेथे रावण आहे तिकडे चल असे सांगत त्या पवनपुत्राला बोलावू लागला. हनुमान पुढे गेला तेव्हा त्याला एक उत्तम हवेली दिसली. सुंदर व पतिव्रता पत्नी पत्नी पतीला जशी प्रिय असते तशी ती हवेली रावणाला जास्त प्रिय होती. तेथेही मणियुक्त जिने व सोन्याच्या जाळ्या व ता तावदाने बसवलेल्या खिडक्या होत्या. स्फटिकांची भूमी होती, ती हस्तिदंताच्या आकृती बसवल्या होत्या. तसेच त्या भूमीमध्ये मोती, रत्ने, सोने त्यातही सुंदर आकृती बनवल्या होत्या. मण्यांचे अनेक खांब त्या हवेलीत वा हवेलीची शोभा वाढवीत होते. स्तंभरूपी पंखांनी ती हवेली जणू पक्षासारखी आकाशात उडेल की काय असे वाटत होते. हे सचित्र मोठा गालीचा भूमीवर घातला होता. त्या हवेलीची अनेक भी भिंतीचित्रे काढलेली होती. राष्ट्राचे मानचिन्हही होते. सुगंध सर्वत्र पसरला होता. पक्षी किलबिल करीत होते. विस्तीर्ण मौल्यवान पर्यक तेथे स्वतः रावण राहत होता. अगुरु व धूप यांचा धूसर सुगंधाने आसमंत भरून टाकला होता. पण धुरकट दिसणारी ती हवेली हंसासारखी पांढरी शुभ्र होती. पानाफुलांनी शृंगारलेली ती हवेली चितकबरी दिसत होती. ती हवेली पाहून आनंद होत होता. ती हवेली मोठी सुंदर व शोकाचा नाश करणारी आणि लक्ष्मीचे उत्पत्तीस्थान वाटत होते. त्या हवेलीचे हवेलीने मातेप्रमाणे हनुमंताला पूर्ण सुख दिले. तेव्हा हनुमंताची प्रतिभा जागृत झाली व तो कल्पना करू लागला, हाच स्वर्ग आहे का? हाच देवलोक आहे का? की ही इंद्रपुरी तर नव्हे? की परमसिद्धी म्हणजे ब्रह्मलोक आहे का? असं हनुमंताला वाटत होतं. आपण हा भाग इथंच, हा नवव्या सर्गातला आपण तीस श्लोकापर्यंत आलेलो आहोत. पुढील आपण उद्याच्या भागात बघूया. मारुतीराया कृपा कर सर्वांच्यावर.